1 किलोच्या प्रमाणामध्ये अगदी पांढरे शुभ्र, अजिबात लालसर किंवा काळपट न पडलेले हे chips आहे ते तुम्ही वर्षभरासाठी स्टोअर करू शकता. तर 1 किलोच्या प्रमाणामध्ये आपण हे chips बनवतोय. व्यवस्थित साली काढून ह्याचे अगदी पातळ स्लाइस मी इथं बनवलेले आहेत. 2 ते 3 पाण्यातून हे स्वच्छ धुवून काढायचं. तुरटीच्या पाण्यामध्ये हे आपल्याला ठेवून द्यायचंय. तर 5 ते 6 वेळा तुरटी पाण्यामध्ये फिरवली आणि त्या पाण्यामध्ये हे सगळे chips आपल्याला घालून घ्यायचे आहेत. लगेचच गॅसवरती पाणी गरम करायला ठेवायचं आणि त्याच्यामध्ये पण 5 ते 6 वेळा तुरटी फिरवून घ्यायची. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि हे बनवलेले स्लाइस आहेत ते 4 ते 5 मिनिटांसाठी आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे. जास्तीचं बॉईल न करता अगदी काही वेळातच आपल्याला हे पाण्यातून बाहेर काढायचं आहे. तर एका सुती कापडावरती पंख्याखाली आपल्याला हे सुकवून घ्यायचं आहे. सुरुवातीला अजिबात हे उन्हामध्ये घालायचं नाही, तर सुरुवातीला पंख्याखाली सुकवून घ्यायचं. नंतर 1 ते 2 तास जरी तुम्ही हे उन्हामध्ये सुकवलं तरीही चालेल. तयार आहेत आपले सफेद chips. अगदी वर्षभरासाठी हे तुम्ही स्टोअर करू शकता. पूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर खालील असलेल्या त्रिकोणावरती क्लिक.